नमस्कार, मी तेजस्विनी कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या या कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत. मित्र हो, मुक्त विद्यापीठाची स्थापना 1989 साली झाली. जवळजवळ एका तपानंतर आज मुक्त विद्यापीठ एक लोकविद्यापीठ म्हणून ख्यातीप्राप्त आहे. किंबहुना एक पुरस्कारही जो आंतरराष्ट्रीय पातळीवरचा आहे तो मिळवलेला आहे. शिक्षणक्रम किंवा कोर्स डेव्हलपमेंटचं काम जे असतं ते विद्यापीठातल्या विविध विद्याशाखांच्या वतीने केलं जातं. अशा 8 विद्याशाखा विद्यापीठामध्ये कार्यरत आहेत. त्यापैकी एक शिक्षणशास्त्र विद्याशाखा म्हणजे स्कूल ऑफ एज्युकेशन. या शिक्षणशास्त्र विद्याशाखेचा परिचय आज आपण करून घेणार आहोत आणि हा परिचय करून देण्यासाठी आज आपल्याकडे शिक्षणशास्त्र विद्याशाखेमध्येच अधिव्याख्याता असलेल्या दोन तज्ज्ञ आलेल्या आहेत. या आहेत डॉक्टर संजीवनी महाले.
नमस्कार.
नमस्कार. आणि या विजया पाटील.
नमस्कार.
या दोघींचाही शिक्षणशास्त्र विद्याशाखेमधला आणि एकूणच विद्यापीठातला जवळजवळ 12-12 वर्षांचा अनुभव आहे. आपला दोघींचं हार्दिक स्वागत. मॅडम, मला असं सांगा की शिक्षणशास्त्र विद्याशाखेमध्ये कोणकोणते शिक्षणक्रम चालतात?
शिक्षणशास्त्र विद्याशाखेमध्ये पदवीपासून तर PhD पर्यंतचे अनेक शिक्षणक्रम या विद्याशाखेमध्ये चालतात. त्यामध्ये B.Ed, M.Ed, नंतर शालेय व्यवस्थापन पदविका शिक्षणक्रम आहे, बालसेविका प्रमाणपत्र शिक्षणक्रम आहे, त्याचप्रमाणे स्वयंसहाय्य बचत प्रेरिका प्रमाणपत्र शिक्षणक्रम आहे, आशायुक्त अध्यापन पद्धतीचा एक नवीनच आता सुरू झालेला तो एक शिक्षणक्रम आहे. आणि एवढंच नव्हे तर PhD लेव्हलपर्यंतचे सुद्धा शिक्षणक्रम या विद्याशाखेमध्ये आहेत.
मॅडम, आपण अनेक शिक्षणक्रमांची नावं सांगितलीत, पण B.Ed या शिक्षणक्रमासंदर्भात आपण अधिक माहिती सांगू शकाल का?
हो, शिक्षणशास्त्र विद्याशाखेमध्ये सर्वात प्रथम सुरू झालेला हा पहिला शिक्षणक्रम म्हणजे B.Ed शिक्षणक्रम. आणि हा जो काही शिक्षणक्रम आहे हा मुख्यतः जे शिक्षक प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या 3 स्तरावरती शाळेमध्ये सेवेमध्ये आहेत अशाच शिक्षकांसाठी हा शिक्षणक्रम आहे.
या शिक्षणक्रमाचं काही वेगळं वैशिष्ट्य सांगता येईल का?
या शिक्षणक्रमाचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे असं की या शिक्षणक्रमाचा जो कालावधी आहे हा 2 वर्षापर्यंतचा आहे, परंतु विद्यार्थी त्याच्या सोयीनं सवडीनं हा जवळजवळ 2 वर्षापासून तर तो 5 वर्षासुद्धा हा त्याला पूर्ण करता येतो. आणि एवढंच नव्हे तर तो ज्या वेळा त्याच्या शाळेमध्ये शिकवत असतो त्यावेळेला त्याला कुठल्याही प्रकारची सुट्टी वगैरे घ्यावी लागत नाही आणि तो त्याचं शाळेतलं काम करत असतानाच त्याला ही B.Ed पदवी प्राप्त करता येते. आणखीन महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे असं की हा विद्यार्थी ज्या वेळेला आपल्या विद्यापीठाचा B.Ed शिक्षणक्रम पूर्ण करत असतो त्यावेळेला त्याच्या सुटीच्या कालावधी म्हणजे बेची सुट्टी असेल, दिवाळीची सुट्टी असेल, या सुटीच्या कालावधीमध्ये तो अभ्यास केंद्रावरती आपलं प्रशिक्षण घेत असतो.
आणि एकदा त्याने प्रशिक्षण घेतलं की त्या प्रशिक्षणाचा पडताळा किंवा त्याची अध्यापन पद्धती असेल, कौशल्य असेल, हे तो त्याच्या शाळेमध्ये जाऊन तो पडताळून पाहू शकतो. म्हणजे त्याचं जे काही कार्यक्षेत्र आहे हे त्याला त्याच्या शाळेतच त्याला दिलं जातं. त्याच्यामुळे त्याला इकडे तिकडे दुसऱ्या शाळांमध्ये जाऊन पाठ घेण्याची वगैरे त्याला काही गरज नसते. म्हणून हा जो काही शिक्षणक्रम आहे हा शिक्षणक्रम शिक्षकाचा स्वतःचा व्यावसायिक विकास होण्याच्या दृष्टीने तर महत्त्वाचा आहेच, पण त्याच्या स्वतःची अध्यापनाची वेगवेगळी जी काही कौशल्य आहेत, वेगवेगळं अध्यापनातले वेगवेगळी तंत्र आहेत, ही तंत्रसुद्धा त्याला स्वतःला विकसित करता येऊ शकतात. आणि मुक्त विद्यापीठानं या B.Ed शिक्षणक्रमामध्ये खूप नवीन नवीन कल्पना या प्रशिक्षणाच्या संदर्भामध्ये आणलेल्या आहेत. मग त्यामध्ये अध्यापनाची कौशल्य आहेत, अध्यापनाची पद्धती आहेत वेगवेगळ्या, आणि अलीकडे तर आता अध्यापनाची प्रतिमानं हे कुठेही आतापर्यंत मराठीमध्ये कुठल्याच B.Ed शिक्षणक्रमामध्ये आलेलं नाहीये, तर त्याचाही प्रयत्न विद्यापीठानं सुरू केलेला आहे. मुक्त विद्यापीठाचं जे काही स्वयं अध्ययन साहित्य आहे या प्रशिक्षणावरचं, हे प्रशिक्षणाचं साहित्य हे पारंपरिक विद्यापीठातल्या महाविद्यालयांमध्ये सुद्धा ते उपयोगात आणलं जात आहे आणि ते वापरलं जात आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुक्त विद्यापीठाच्या B.Ed शिक्षणक्रमाने एक प्रकारची लीडरशिप घेतलेली आहे.
B.Ed शिक्षणक्रमाची एक वरची पातळी आहे आणि त्याला आपण M.Ed असं म्हणतो. तर या M.Ed शिक्षणक्रमासंदर्भात आपण सांगाल का डॉक्टर संजीवनी महाले?
हो, B.Ed शिक्षण क्रमानंतरच शिक्षणशास्त्र विद्याशाखेमध्ये M.Ed शिक्षणक्रम सुरू करण्यात आला. ह्या शिक्षणक्रमासाठी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक किंवा महाविद्यालयीन स्तरावरील B.Ed पात्रताधारक कोणताही शिक्षक याच्यासाठी ॲडमिशन घेऊ शकतो. या शिक्षकांव्यतिरिक्तच D.Ed कॉलेजमध्ये असणारा अध्यापक किंवा डाएटमध्ये असणारा अध्यापकही या शिक्षणक्रमासाठी प्रवेश घेऊ शकतो. तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्य करणारे जे अधिकारी असतात, प्रशासन अधिकारी, नियोजन अधिकारी, मूल्यमापन करणारे अधिकारी यांना सुद्धा या शिक्षणक्रमामध्ये प्रवेश घेता येतो, परंतु त्याच्यासाठी त्या व्यक्तीकडे किमान 2 वर्ष सेवा पूर्ण असायला हवी आणि सध्या तो सेवेत असणं आवश्यक आहे.
हां, मला असं वाटतं हे झालं की प्रवेशाच्या अटी किंवा प्रवेशाच्या पात्रतेसंदर्भात आपण हे सांगितलं. या शिक्षणक्रमाचं वेगळं असं काही वैशिष्ट्य सांगता येईल का?
हो, जसं B.Ed शिक्षण क्रमामध्ये मॅडमने आत्ताच सांगितलं की विद्यार्थी सुट्ट्यांमध्ये येऊन केंद्रावर काम करतो आणि इतर वेळी तो त्याच्या क्षेत्रामध्ये काम करतो, तसंच M.Ed शिक्षण क्रमामध्ये सुद्धा आहे की M.Ed शिक्षण क्रमात फक्त संपर्क सत्र ही सुट्टीच्या कालावधीत अभ्यास केंद्रावर आयोजित केली जातात आणि इतर वेळी तो त्याच्या कार्यक्षेत्रात काम करतो. त्याचप्रमाणे B.Ed जशी NCTची आणि शासनाची मान्यता आहे, तशीच M.Ed सुद्धा शासनाची आणि NCTची मान्यता आहे आणि आपलं हे एकच विद्यापीठ असं आहे की ज्या विद्यापीठातल्या B.Ed आणि M.Ed या दोन्ही शिक्षणक्रमांना NCTची मान्यता.
ही गोष्ट खरं म्हणजे खूप वाखाणण्याजोगी आहे की एकमेव आपलं हे विद्यापीठ असं आहे की ज्याला NCTची या दोन्ही शिक्षणक्रमांना मान्यता आहे. आपण दोघींनीही आपल्या एका वक्तव्यामध्ये आता असं मत मांडलं की आपल्या या शिक्षणक्रमामुळे शिक्षकांना त्यांच्या कार्यक्षेत्रात, त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी काही वेगळं कार्य करता येतं. तर ते आपलं वेगवेगळं कार्य करत असतील आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ते वसलेले आहेत, मात्र याची जी दखल आहे ती मुक्त विद्यापीठ घेतं का?
हो, मला एक सांगायला आवडेल की आपल्याकडे एक B.Ed आणि M.Ed पूर्ण करणारी, जिल्हा परिषदेमधले काम, शाळेमध्ये काम करणारी, एका पाड्यावरती काम करणारी एक विद्यार्थिनी, एक स्वाती वानखेडे म्हणून एक विद्यार्थिनी आपल्याकडे होती. या विद्यार्थिनीनं आपल्याकडचं B.Ed आणि M.Ed हा शिक्षणक्रम पूर्ण केल्यानंतर तिनं तिच्या शाळेमध्ये जाऊन इथल्या प्रशिक्षणाचा उपयोग तिने शाळेमधल्या अध्यापन पद्धती, अध्ययन, विद्यार्थी, शाळा, त्याचं व्यवस्थापन, कारण त्या स्वतः मुख्याध्यापिका होत्या, या सगळ्या कार्यामध्ये त्यांनी त्याचा चांगला उपयोग करून घेतला. आणि एवढंच नव्हे तर ह्या जो काही त्यांचा प्रशिक्षणाचा अनुभव होता आणि हा अनुभव मुख्यतः तो आपल्या विद्यापीठामध्ये त्यांनी शिक्षण घेतलेलं असल्यामुळे साहजिकच दूरशिक्षण पद्धतीचा त्यांनी वापर केलेला होता आणि ह्या दूरस्थ शिक्षण पद्धती अध्ययन अनुभवाचा वापर त्यांनी त्यांच्या शेरपाड्याच्या शाळेवरती केला आणि तो त्यांनी शेरपाड्याच्या शाळे म्हणजे समाजापर्यंत नेऊन त्यांनी त्या ठिकाणी चांगलं लौकिक असं काम त्यांनी त्या ठिकाणी केलंय. मग त्यामध्ये व्यसनाधीनता जी होती ती त्यांनी त्याचं निर्मूलन केलं, स्वच्छता मोहीम त्यांनी चांगली त्या गावामध्ये काढली, विद्यार्थ्यांमधली स्वच्छता त्यांनी हे करून घेतली, आहाराचं महत्त्व त्या ठिकाणी गावकऱ्यांना त्यांनी समजावून सांगितलं, स्वच्छ परिसर करण्याचं, अशा अनेक प्रकारच्या इतर आहेत, पण त्यांनी शाळेतल्या व्यवस्थापनातही अनेक बदल त्यांनी हे करून आणलं.
अरे वा.
म्हणजे त्यांचा हा जो अनुभव होता हा अनुभव त्यांनी समाजापर्यंत जाऊन त्याचा उपयोग त्यांनी करून घेतला. तर ह्याची दखल ही आंतरराष्ट्रीय स्तरावर घेतली गेली. तर कॉमनवेल्थ ऑफ लर्निंग नावाची जी एक आंतरराष्ट्रीय एक संस्था आहे की ही संस्था दूरशिक्षण पद्धतीमध्ये काम करणाऱ्या ज्या काही संस्था आहेत अशा संस्थांना मोटिवेशन देण्याच्या दृष्टीने, प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने संस्था काम करते.
बर.
तर त्यांनी हा जो एक अवॉर्ड होता, एक्सलन्स इन डिस्टन्स लर्निंग, हा जो अवॉर्ड होता, हा अवॉर्ड या स्वाती वानखेडेंना 2004 साली देण्यात आला.
अरे वा.
म्हणजेच विद्यापीठानं आपल्या ह्या राष्ट्रीय स्तरावर तर जाऊ दे, राज्यस्तरावर तर जाऊ दे, पण आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा अशा विद्यार्थिनींची दखल घेतली गेलेली आहे. हे सांगताना मला एक विशेष आनंद होतोय.
खरं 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 म्हणजे ही एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्या अनुषंगानेच एक माझ्या नजरेसमोर असं येत आहे की समाजामध्ये समाजसेवा करणारे किंवा ग्रामीण भागामध्ये काही कार्य करणारे काही कार्यकर्ते असतात, तर अशा कार्यकर्त्यांच्यासाठीही काही शिक्षणक्रम आपण विकसित केलेला आहे का?
हां, जसं मगाशी मला वाटतं तुमच्या सुरुवातीला तुम्ही म्हणाल की मुक्त विद्यापीठ हे एक लोकविद्यापीठ आता व्हायला लागलेलं आहे, हे खऱ्या अर्थानं हे साध्य झालेलं आहे.
हो, अगदी बरोबर.
तर तुम्ही जर बघितलं तर शिक्षणशास्त्र विद्याशाखेमध्ये की या समाज कार्य करणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत अशांसाठी सुद्धा म्हणजे की विद्यापीठ हे कुठल्या कुठल्या स्तरापर्यंत जाऊ शकतं याचं एक उत्तम उदाहरण आहे. ते म्हणजे विद्याशाखेचा जो स्वयंसहाय्य बचत प्रेरिका प्रमाणपत्र शिक्षणक्रम आहे. आता हे जरी मोठं असं टायटल आपल्याला वाटत असलं तरी सुद्धा एक सोपं आहे की तुम्हाला महिला बचत गट माहिती असेल. या महिला बचत गटासाठी ज्या काही स्वयंसहाय्य प्रेरिका ज्या असतात किंवा प्रेरक असतात, या प्रेरकांना एक विशिष्ट प्रशिक्षणाची एक आवश्यकता असते. आणि हे प्रशिक्षण जे आहे की हे त्यांना मग ते बचत गट त्यांनी कसे स्थापन करायचे, त्याची व्यवस्था कशी करायची, त्याचं आर्थिक नियोजन कसं करायचं, याचं शास्त्रशुद्ध असं प्रशिक्षण या शिक्षणक्रमामधनं दिलं जातं. आणि या शिक्षणक्रमासाठी आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे असं की फार काही त्याला शिक्षण असायला लागतं असं काही नाही. किमान 8वी पास असला, त्याला समाजसेवेची आवड असेल जसं मगाशी तुम्ही उल्लेख केला, आणि एखादा अंगणवाडी असेल किंवा तुमचं एखादी सामाजिक संस्था असतील, NGO सारख्या संस्थांमध्ये तो काम करत असेल, अशा सारख्या व्यक्तींना या शिक्षणक्रमासाठी प्रवेश घेता येऊ शकतो.
बरोबर.
आणि आणखीन एक महत्त्वाचं असं की याची दखल तर शासनाने घेतलेली आहेच, म्हणजे शासनाच्या लेवलवर याचे अनेक प्रयत्न चालू आहेत. त्यामध्ये नाबार्डने सुद्धा मुक्त विद्यापीठाच्या या शिक्षणक्रमासाठी जे विद्यार्थी पहिल्यांदा पास होतील म्हणजे अशा एकूण 500 विद्यार्थ्यांना त्यांनी त्यांची फी देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे आणि जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्यांना ही फी परत केली जाते.
खरोखरच चांगली गोष्ट.
अशा पद्धतीने हा चांगला शिक्षणक्रम आणि याचं आणखीन एक मदत अशी झालेली आहे विद्यापीठाला की यामधून बाहेर पडणारे जे काही प्रेरक प्रेरिका आहेत त्यामुळे समाजामध्ये बचत गट स्थापन करणारी एक चांगली समाजसेवकांची मोठी फळी निर्माण व्हायला लागलेली आहे.
अगदी बरोबर.
हे याचं एक चांगलं महत्वाचं आणखीन एक आउटपुट आहे.
अगदी. आणि तुम्ही म्हणता त्याप्रमाणे बचत गटाच्या संदर्भात ज्या काही चळवळी चालू आहेत त्या चळवळीमध्ये मुक्त विद्यापीठानं हा एक चांगली महत्वाची भूमिका या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा,
आणि अजून मला सांगायला आवडेल की तुम्ही जसं म्हणाला की मुक्त विद्यापीठाने ही चळवळ चालू केलेली एवढंच नव्हे तर आणखीन एक सांगण्यासारखी गोष्ट की याची आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा पुन्हा दखल घेतलेली आहे की या विद्याशाखेचे संचालक डॉक्टर अनंत जोशी यांना असोसिएशन ऑफ कॉमनवेल्थ युनिव्हर्सिटीज या संस्थेकडनं जीवन गुणवत्ता पुरस्कारही मिळालेला आहे.
हो, व्हेरी
ही आणखीन एक त्याच्यामध्ये अधिक महत्वाची बाब आहे.
खूपच अभिमानाची गोष्ट आहे मुक्त विद्यापीठासाठी खरं म्हणजे. तसंच बालवाड्या आणि अंगणवाड्यांमध्ये काम करणाऱ्या ज्या काही अंगणवाडी सेविका वगैरे असतात तर त्यांचंही प्रमाण खूप आहे आणि त्याच्या संदर्भात काही मग एक शिक्षणक्रम निर्माण केला आहे असं मला वाटतं, त्याच्या संदर्भात सांगा.
अगदी तुम्ही अगदी बरोबर बोललात. शिक्षणशास्त्र विद्याशाखेमध्ये जसं प्राथमिक ते अगदी PhD स्तरापर्यंत काम केलं जातं, तसंच बाल शिक्षणामध्ये सुद्धा ही विद्याशाखेने पुढचं पाऊल टाकलेलं आहे आणि विद्याशाखेने बालसेविका प्रमाणपत्र शिक्षणक्रम हा सुरू केलेला आहे.
अच्छा.
आणि या शिक्षणक्रमासाठी ती सेविका किंवा कोणतीही व्यक्ती 10वी पास असणारी व्यक्ती त्याला प्रवेश घेऊ शकते. तिने बालवाडीत 1 वर्ष काम केलेलं असावं. आणि या शिक्षणक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे ती जे काही इथे अभ्यास केंद्रावर शिकते ते तिला तिच्या बालवाडीमध्ये राबवून पाहायला मिळतं. आज आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या संस्थांमध्ये ह्या बालशिक्षणाचे 3 ते 6 महिन्याचे कोर्सेस चालू आहेत, पण त्याच्यामध्ये भिन्नता आहे. परंतु या विद्यापीठाने हा जो कोर्स सुरू केलेला आहे याच्यामध्ये एक वाक्यता आणि एक संगता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यातून तिला प्रशिक्षण, शास्त्रशुद्ध प्रशिक्षण मिळून बालकांशी तर कसं वागावं याची तर तिला माहिती मिळतेच, परंतु आपली बालवाडी कशी चालवावी, त्याचं व्यवस्थापन कसं करावं याची सुद्धा माहिती तिला या शिक्षणक्रमातून मिळते आणि ती आपली बालवाडी अधिक चांगल्या पद्धतीने चालवू शकते.
बर. आणि शाळांचे जे मुख्याध्यापक असतात, उपमुख्याध्यापक असतात, त्याच्यानंतर केंद्र संचालक असतात, तर ह्यांच्या प्रशिक्षणामध्ये भर पडण्यासाठी काही वेगळा शिक्षणक्रम आपण तयार केलाय का?
तर जसं तुम्ही म्हणालात की शाळेचं व्यवस्थापन, तर यासाठी सुद्धा एक छोटासा प्रमाणपत्र शिक्षणक्रम तयार झालेला आहे. तो म्हणजे शालेय व्यवस्थापन पदविका शिक्षणक्रम.
अच्छा.
पदविका आहे, डिप्लोमा आहे. या शिक्षणक्रमासाठी आपल्या शाळेमधले मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, ज्येष्ठ शिक्षक, पर्यवेक्षक यांना सुद्धा हा शिक्षणक्रम पूर्ण करता येतो. कारण मुख्याध्यापकाला जसं त्याला आर्थिक नियोजन आहे किंवा त्याचं शाळेतलं शैक्षणिक नियोजन आहे किंवा वेगवेगळे प्रशासकीय नियोजन आहे, या सगळ्या अनेक कामांमध्ये त्याला त्याचं व्यवस्थापन कौशल्य हे त्याला पणाला लावावं लागतं. मग त्याचं हे जे काही मुख्याध्यापकाचं व्यवस्थापनाचं जे कौशल्य आहे हे सगळं कौशल्य विकसित करण्याचं वेगवेगळं अध्ययन साहित्य या शिक्षणक्रमामध्ये तयार करण्यात आलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्याला हे प्रशिक्षण दिलं जातं.
दाखवावंच लागतं.
आणखीन एक अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी की शालेय व्यवस्थापन पदविका शिक्षणक्रमाला नुकतीच महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेली आहे. या शासनाच्या परिपत्रकानुसार त्यांनी असं म्हटलेलं आहे की प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या तिन्ही स्तरावरती आता 2004 आणि 2005 पासून जे मुख्याध्यापक सेवेमध्ये रुजू असतील त्या सर्वांना येत्या 5 वर्षामध्ये हा शालेय व्यवस्थापन पदविका शिक्षणक्रम पूर्ण करणे आवश्यक आहे. म्हणजे याचा अर्थ असा की हा महाराष्ट्र शासनाच्या लेव्हलला हा अतिशय महत्त्वाचा हा निर्णय झालेला आहे आणि त्यामुळे अनेक शाळांमधून अनेक मुख्याध्यापकांना आणि तत्सम अशा व्यवस्थापकीय काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थींसाठी हा शिक्षणक्रम नक्कीच उपयोगी पडू शकणार आहे.
तुमच्या या बोलण्यातून मला असं जाणवलं की काय होतं की शाळांमधून काही शिक्षकांना वेगळा विषय शिकवावा लागतो.
हां, तुमचं म्हणणं बरोबर आहे की जसं मी मगाशी म्हटलं की त्याला शैक्षणिक नियोजन करावं लागतं, तर मुख्याध्यापकाला त्याचं जे काही वार्षिक नियोजन आहे म्हणजे शिक्षकांचे तासिका लावणं, तर अशा वेळेला त्याला ही अडचण सुद्धा निर्माण होते की आणि शिक्षकांना पण ही अडचण असते की त्याचे जे 2 विषय असतात तो तो विषय त्याला शिकवावे लागतातच, पण त्याला आणखी ॲडिशनल त्याचे दुसरे तिसरे विषय पण त्याला शिकवावे लागतात शिक्षकांना, आणि त्याचं पण नियोजन मुख्याध्यापकांना करावं लागतं.
बर, अगदी बरोबर. अच्छा.
मग हे जे काही शिक्षक अतिरिक्त विषय शिकवतात तशा प्रकारच्या शिक्षकांसाठी आपल्याकडे काही योजना आहे का?
या विद्याशाखेने आशययुक्त अध्यापन पद्धती प्रमाणपत्र शिक्षणक्रम असा एक शिक्षणक्रम विकसित केलेला आहे आणि या शिक्षणक्रमामध्ये BPEd किंवा B.Ed झालेला कोणताही शिक्षक प्रवेश घेऊ शकतो आणि एक ॲडिशनल पद्धती किंवा जादा पद्धतीचं अध्ययन तो करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की हे जे काय तो शिकलेला आहे, BPEd झालेला असेल आणि ही अध्यापन पद्धती पूर्ण केल्यानंतर त्याने जर मुक्त विद्यापीठाच्या B.Ed शिक्षणक्रमाला प्रवेश घेतला तर त्याला एकाच पद्धतीचं काम करावं लागतं. ती जी शिकलेली आहे पद्धती त्याचं श्रेयांक संक्रमण त्या विद्यार्थ्याला तिथे मिळत असतं.
हां हां. अच्छा. एकूणच विद्यापीठाच्या या कार्यपद्धतीमध्ये लवचिकता आहे असं मला जाणवतं, पण मग ही लवचिकता आणखी कोणकोणत्या वेगवेगळ्या प्रकारांनी आपण देतो?
आता तुम्ही जे म्हणालात की लवचिकता म्हणजे एक त्याला आपण इंग्रजीमध्ये फ्लेक्झिबिलिटी हा एक सोपा शब्द आहे. यामध्ये आपण शिक्षणशास्त्र विद्याशाखेचा जर फक्त विचार केला तर एक लक्षात येतं की आता अलीकडे जसं आता मगाशी मी SSGच्या शिक्षणक्रमाची माहिती तुम्हाला सांगितली आणि यांनी बालसेविकेची माहिती सांगितली, तर हे दोन्ही शिक्षणक्रम पूर्ण करणारे जे विद्यार्थी असतील तर या विद्यार्थ्यांना पुढे विद्यापीठाचाच BAचा जो शिक्षणक्रम आहे या BAच्या शिक्षणक्रमाच्या पहिल्या वर्षाला याला डायरेक्ट ॲडमिशनही मिळू शकते.
हां. बरोबर.
म्हणजे याच्यासाठी आपल्याकडे जसं 8वी 9वी झालेला विद्यार्थी असेल किंवा 10वी नापास असेल त्याला पूर्वतयारीला जावं लागतं, तर अशा विद्यार्थ्यांना मात्र या ठिकाणी BAच्या पहिल्या वर्षाला त्याला प्रवेश मिळू शकणार आहे.
अरे वा.
म्हणजे ही फ्लेक्झिबिलिटी या ठिकाणी आपण आपल्या विद्याशाखेमध्ये ही आपण विद्यार्थ्यांना ही निर्माण करून दिलेली आहे. आणखीन एक दुसरं महत्त्वाचं, जसं यांनी MEd शिक्षणक्रमाचा उल्लेख केला तर MEd कडनं आपल्याला त्याला तो शिक्षक आपल्याकडच्या सेवेतच असणारे शिक्षक असतात, त्याच्यामुळे हे शिक्षकांनी आपल्याकडचं MEd पूर्ण केलं आणि त्यांना जर 5 वर्षाचा अनुभव असला तर ते PhDला ॲडमिशन घेऊ शकतात.
बरोबर. अरे वा. आणखी लवचिकतेचं तत्व आपण कसं अवलंबतो?
इतर विद्यापीठात जर आपण विचार केला तर विद्यार्थ्याला एका वेळेला एकाच शिक्षणक्रमाला प्रवेश घेता येतो, परंतु मुक्त विद्यापीठात विद्यार्थी एकाच वेळेला 2 किंवा अधिक शिक्षणक्रमांनाही प्रवेश घेऊन आपलं अध्ययन पूर्ण करू शकतो. आणि जे समान अभ्यासक्रम विविध शिक्षणक्रमांमध्ये आहे, उदाहरणार्थ आता मॅडमनी जे सांगितलं PhDचा, तसाच या विद्याशाखेमार्फत एक MPhil शिक्षणक्रमही राबवला जातो आणि MEd आणि MPhil शिक्षणक्रमामध्ये जे अभ्यासक्रम समान आहेत ते एका शिक्षणक्रमात विद्यार्थ्याने हा अभ्यासक्रम उत्तीर्ण जर केलेला असेल तर दुसऱ्या अभ्यासक्रमामध्ये त्यांना त्याची अंतिम परीक्षा द्यायला लागत नाही.
अरे वा.
त्याचं श्रेयांक संक्रमण म्हणजे क्रेडिट ट्रान्सफर त्याला त्या ठिकाणी मिळत असतं आणि त्याचा फायदा हा विद्यार्थ्याला होत असतो.
मला तुम्हा दोघींनाही असा एक प्रश्न विचारायचा आहे की इतके सगळे शिक्षणक्रम विद्यापीठात आणि आपल्या विद्याशाखेतही चालवले जातात, या शिक्षणक्रमांची गुणवत्ता कशी राखली जाते ह्याच्या संदर्भात विद्याशाखेत नेमके काय काय प्रयत्न केले जातात?
अगदी बरोबर प्रश्न विचारलात तुम्ही. विद्याशाखेमध्ये गुणवत्ता नियंत्रित करण्यासाठी जे काही साहित्य विकसित केलं जातं, या साहित्याबाबत तज्ज्ञांकडून, विद्यार्थ्यांकडून प्रत्याभरण घेतलं जातं आणि त्याच्यानुसार त्या साहित्यामध्ये बदल केले जातात.
हे गुणवत्तेच्या बाबतीमध्ये जसं यांनी सांगितलं की तर गुणवत्ता म्हणजे आपण नेहमी म्हणतो की गुणवत्ता म्हणजे काय, की सतत केलेली सुधारणा म्हणजे गुणवत्ता, म्हणजे कंटिन्युअस इम्प्रुव्हमेंट ज्याला आपण असं म्हणतो, तो मात्र हा विचार विद्याशाखेमध्ये हा पूर्णपणे हा केला जातो.
अच्छा.
म्हणजे कसं की विद्याशाखेमध्ये सतत हे जे वेगवेगळे काही शिक्षणक्रम आहेत या सगळ्या शिक्षणक्रमामध्ये जिथे जिथे कुठे बदल होईल तिथे तिथे त्या अभ्यास केंद्रावरच्या संबंधकांना वारंवार इथे बोलावलं जातं, त्यांचं प्रशिक्षण घेतलं जातं.
बर.
आणि त्या ठिकाणी एवढंच नव्हे तर ह्या संबंधकांनी त्यांच्या अभ्यास केंद्रावरती जाऊन जे काही काम केलेलं आहे किंवा जे काही ते काम करतात अभ्यास केंद्रावरती, हे काम व्यवस्थित चाललेलं आहे किंवा नाही, विद्यार्थ्यांना व्यवस्थित प्रतिसाद मिळतो किंवा नाही, हे सगळं बघण्यासाठी विद्याशाखेमध्ये एक अभ्यास केंद्र व्यवस्थापन किंवा स्टडी सेंटर मॉनिटरिंग नावाची एक योजना सुद्धा विद्याशाखेने सुरू केलेली आहे.
बरोबर. अरे वा.
हा जसा एक भाग झाला, तसाच जसं यांनी म्हटलं की आपण रिस्ट्रक्चरिंग करतो, म्हणजे अभ्यासक्रमाच्या संदर्भामध्ये नीड बेस हा अभ्यासक्रम हा तयार केला जातो.
बर. बरोबर.
आणि मग ह्या नीड बेस अभ्यासक्रमामध्ये कसं होतं की आता आपण बघतो की हे माहिती तंत्रविज्ञानाचं युग आता आलेलं आहे, सगळ्या ठिकाणी त्याचा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा एवढा उल्लेख आता सगळीकडे केला जातो आहे, त्याचा सुद्धा विचार मग अभ्यासक्रमामध्ये केला जातो, त्याप्रमाणे लगेच अभ्यासक्रमामध्ये बदल केला जातो.
बरोबर. अरे वा.
बीएडच्या अभ्यासक्रमामध्ये तो आणला गेलेला आहे. म्हणजे अशा अनेक नीड बेस
एकूणच त्या अनुषंगाने गुणवत्ता ही जी काही आहे ती विकसित करण्याचा सतत प्रयत्न विद्याशाखेमध्ये केला जातो.
आणि गरजेनुसार केला जातो.
डॉक्टर संजीवनी महाले काहीतरी सांगताय.
मॅडम आत्ता जे म्हणत होतात ते अगदी बरोबर आहे की आज माहिती संप्रेषण तंत्रविज्ञानाचं युग आलंय आणि शाळेतही हा विषय आलाय, पण शिक्षकांनी हा विषय नेमका कसा शिकवावा याच्यासाठी सुद्धा पुढच्या वर्षातच विद्याशाखेमार्फत शिक्षकांसाठी माहिती संप्रेषण तंत्रविज्ञान हा एक अभ्यासक्रम विकसित केला जात आहे.
बर.
याच्यासाठी सुद्धा विद्याशाखेमार्फत सामाजिक शास्त्र आणि शिक्षणशास्त्र संशोधन प्रमाणपत्र शिक्षणक्रम सुद्धा सुरू करण्यात येणार आहे आणि तो पुढच्या वर्षी सुरू करण्यात येणार आहे.
पण आणखी काही वेगळ्या प्रकारच्या योजना किंवा हेच शिक्षणक्रम चालवण्यासाठी काही वेगळ्या प्रकारचे प्रकल्प आपण विद्याशाखेमध्ये राबवता का?
आपण पाहतो आहोत की मुक्त विद्यापीठात प्रवेश घेणारा विद्यार्थी हा दूरस्थ विद्यार्थी असतो, त्यामुळे त्याच्याकडे अभ्यास कौशल्य ही काही प्रमाणात विकसित झालेली नसतात. म्हणून एक स्टडी स्किल प्रोजेक्ट, अभ्यास कौशल्य प्रकल्प सुद्धा या विद्याशाखेमार्फत विकसित करण्यात आलेला आहे आणि त्याचा पडताळा पूर्वतयारी शिक्षणक्रमामध्ये आपण एक अभ्यासक्रम तिथे घातलेला आहे आणि त्याचा चांगला अनुभव आपल्याला या विद्यापीठाला मिळालेला आहे.
बर. बर. मॅडम.
यांनी जसा स्टडी स्किलचा उल्लेख केला तसं वेगवेगळे संशोधन प्रकल्प या ठिकाणी राबवले जातात. आता उदाहरणार्थ B.Ed जी काही सूक्ष्म अध्यापनाची वेगवेगळी कौशल्य विद्यापीठाने निर्धारित केलेली आहे की नेमकं ह्या कौशल्यांची पुस्तकं, मग ह्याचं हे परिणामकारक होतं किंवा नाही.
बरोबर. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा गाभा म्हणजे स्वयं अध्ययनाने हा विद्यार्थी शिकणं हे मुक्त विद्यापीठाला अपेक्षित असतं.
हं. हं.
मग खरोखर हे विद्यार्थी स्वयं अध्ययनाने शिकू शकतात का, ते कशा पद्धतीने शिकतात, यासारखे सुद्धा वेगवेगळे प्रकल्प सुद्धा विद्याशाखेमध्ये घेतले जातात.
बर. हं.
अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची तर या विद्याशाखेमार्फतच एक M.Ed.चं अभ्यास केंद्र चालवलं जातं आणि या विद्यार्थ्यांकडून सतत प्रत्याभरण घेऊन त्याच्यामध्ये अनेक बदल केले जातात.
हं.
तर संशोधन कार्य म्हटलं की विद्यार्थी घाबरतात, याच्यासाठीच वेगवेगळे प्रयोग राबवून या विद्याशाखेने काही एक संशोधन मार्गदर्शिका अशा विकसित केलेल्या आहेत आणि त्याचा सुद्धा विद्यार्थ्यांना खूप उपयोग होतो आहे.
बर. हं. बर. हं. विद्यापीठाच्या या विद्याशाखेत जे काही शिक्षणक्रम चालतात त्या शिक्षणक्रमांची एकूण 80 अभ्यास केंद्र आहेत आणि शिक्षणशास्त्र विद्याशाखा ही त्याचे प्रकल्प हे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमाने राबवत असते आणि एकूणच महाराष्ट्रभरात शिक्षक प्रशिक्षण क्षेत्रामध्ये या विद्याशाखेनं खूप प्रगती केलेली आहे. त्याचीच प्रेरणा घेऊन मुक्त विद्यापीठाचं ज्ञानाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचं काम या विद्याशाखेनं केलेलं आहे. आपण दोघींनी या ठिकाणी येऊन शिक्षणशास्त्र विद्याशाखेबद्दल माहिती दिली आणि सगळ्यांना याचा परिचय करून दिलात, त्याबद्दल तुम्हा दोघींचे मनःपूर्वक आभार.
नमस्कार.
धन्यवाद.
नमस्कार.